तिचं गुपित, तिची शिक्षा. अन्वीचं आयुष्य वरून पाहिलं तर परफेक्टच होतं. पुण्यातील एका छान अपार्टमेंटमध्ये ती, तिचा नवरा विराज आणि त्यांची 7 वर्षांची मुलगी सान्वी. सर्व काही व्यवस्थित, शांत, सुसंस्कृत. पण हा वरून दिसणारा उजेड होता. आतला अंधार कुणालाच ठाऊक नव्हता. अन्वीचं आणि विराजचं लग्न अरेंज. विराज चांगला स्वभावाचा, कमावता, घर सांभाळणारा. पण अन्वीला नेहमीच एक गोष्ट बोचत असे, विराजचा भावनांच्या जगाशी तसा काही संबंधच नव्हता. त्याच्यासाठी आयुष्य म्हणजे काम, जबाबदारी, घराचे EMI, बचत, फॅमिलीच्या गरजा. अन्वीला कधी वाटायचं की तो तिच्याकडे पत्नी म्हणून बघतो, स्त्री म्हणून नाही. कुठेतरी एक अदृश्य अंतर होतंच. आणि तिथेच प्रवासाला सुरुवात झाली त्या नात्याची, ज्याची तिने स्वप्नातही चाहूल घेतली नव्हती. ती ज्या ऑफिसमध्ये काम करत होती, तिथे नवीन HR म्हणून आरोह आला. 32 वर्षांचा, शांत, आकर्षक व्यक्तिमत्व. बोलण्यात तो काही जादू नव्हती, पण त्याचा आवाज, त्याच्या बोलण्यातील आदर आणि कोणीतरी आपली गोष्ट खरोखर ऐकून घेतोय, याची सवय अन्वीला नव्हती. एका शुक्रवारच्या संध्याकाळी ऑफिस रिकामं होतं. अन्वी सिस्टीम बंद करत होती, तितक्यात आरोह आला. "अन्वी, तुम्ही इतकी शांत का? दिवसभर बोललच नाही." "थकल्यासारखं वाटतंय, कळत नाही, कधी कधी मन भारी होतं." आरोह शांतपणे तिच्या बाजूला उभा राहिला. एक क्षण, फक्त शांतता. आणि या शांततेतच अन्वीने पहिल्यांदा स्वतःला हलकं जाणवलं. "तुम्ही ठीक आहात ना?" त्याचा आवाज खूप साधा होता. पण त्या एका वाक्यानं तिच्या अनेक वर्षांच्या भावनिक उपासमारीला कोणी पाणी घातलं. तिच्या डोळ्यांत पाणी येण्याइतपत. ती हसली, "हो, मी ठीक आहे." त्या क्षणी काहीच घडलं नव्हतं. ना हाताला हात, ना नजरांची देवाणघेवाण. पण काहीतरी नकळत सुरू झालं होतं. अरुण नंतर तिच्याशी ऑफिसच्या बाहेरील गोष्टी बोलू लागला. संगीत, पावसाळे, प्रवास, आयुष्यातली रिक्तता, विशेषतः ही शेवटची गोष्ट. एका संध्याकाळी दोघं कॅफेत बसले होते. अन्वीने खूप दिवसांनी स्वतःसाठी वेळ काढला होता. आरोह म्हणाला, "तुम्ही खूप काही मनात दडवून ठेवता." ती थोडं हसली. "लग्न झालेली स्त्री सगळ्या भावना उघडपणे जगू शकत नाही." "खरं नाही. पण," त्याचा आवाज हलका झाला, "कधी कधी मनाला कोणीतरी समजावं असं वाटतं." अन्वीने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात एक समज किंवा ती समजून घेण्याची तयारी होती. यात चुकीचं काय होतं? तिने स्वतःला पटवलं की ही फक्त मैत्री आहे, जरा अधिक भावनिक कदाचित, पण चुकीची नाही. भ्रम असतात तसे. हळूहळू आरोह तिचा दिवस सुरू व्हायचा आणि संपायचा कारण बनला. ऑफिसमध्ये त्याच्या नजरेतला हलकासा प्रश्न, "आलीस ना? आणि छान आहेस ना?" तिला घरात मिळत नव्हता. विराज त्यावेळी तिच्याकडे मोबाईलवरूनही नजर उचलत नसे. एक दिवस विराज उशिरा घरी आला. अन्वी त्याला जेवण वाढत होती. "किती दिवस झाले आपण बसून बोललो नाही," ती हलक्या आवाजात म्हणाली. "हण, नंतर बोलू, थकलोय फार." ते नंतर कधीच आलं नाही. त्या रात्री अन्वी बेडवर होऊन छताकडे बघत होती आणि तिला आठवत होतं आरोहचं वाक्य.
तुम्ही स्वतःलाही इतकं थकवून टाकू नका. तिला स्वतःवरच राग आला. हा माझा संसार, माझ्या जबाबदाऱ्या. मी कमजोरी दाखवू शकत नाही, ती मनात म्हणाली. पण मन कधी विचारतं का? एका दिवशी ऑफिसच्या पार्किंगमध्ये जोराचा पाऊस सुरू झाला. अन्वी अडकून पडली. तिने छत्री नव्हती. विराजला फोन लावला, पण तो मीटिंगमध्ये होता. तेवढ्यात आरोह, हातात छत्री, चल, सोडतो. त्या क्षणी पहिल्यांदा अन्वीने त्याच्या नजरेचा अर्थ वेगळा जाणवला. दोन मनं, दोन रिक्तता आणि पावसातील शांतता. गाडीत बसल्यावर ती खिडकीतून पावसाकडे बघत होती आणि आरोह तिच्याकडे. अन्वी, तुम्ही खूप काही सहन करत असता, त्याचा आवाज धीमा झाला. काहीही नाही, मी ठीक आहे, ती बोलत असली तरी तिचा आवाज कंप पावलेला. नाही, तुम्ही ठीक नाही, मी ते पाहू शकतो, ती त्याच्याकडे वळली. त्या क्षणी त्यांच्यामधलं अंतर खूप कमी झालं होतं. शब्द नसतानाही त्यांचं मन बोलत होतं. आणि तोच क्षण जिथून चुकांची सुरुवात झाली. अन्वीने जाणून होतं की ती चुकीच्या दिशेने चाललीये. तिने स्वतःला थांबवायचा खूप प्रयत्न केला, पण मन ते स्वतःच्या मार्गानेच चालतं. त्या दिवसापासून अन्वीचं मन दोन भागांत विभागलं. एक भाग कुटुंब, दुसरा भाग स्वतःची भावनिक भूक. हा संघर्ष तिचा नाश करणार होता. आरोह आता तिच्या दिवसाचा अविभाज्य भाग झाला होता. त्याच्यासोबत गप्पा, त्याचं समजून घेणं, त्याच्या नजरेतील स्थिरता, हे सगळं अन्वीला असं आकर्षित करत होतं की तिला स्वतःपासूनच भीती वाटू लागली. एका संध्याकाळी आरोह म्हणाला, अन्वी, तुम्ही इच्छित असाल तर मी तुमच्या आयुष्यातून दूर होऊ शकतो. तिचं हृदय धडधडलं. का? मी असं काही म्हटलं का? नाही, पण तुम्ही माझ्याशी लढत राहता. तुमचं मन तुम्हाला वेगळं सांगतंय आणि तुम्ही स्वतःला वेगळं. तिच्या डोळ्यात पाणी आलं. हे चूक आहे आरोह, मला माहीत आहे, पण मी हरवली आहे. आरोह हलक्या आवाजात म्हणाला, तुम्ही एकटी आहात अन्वी, आणि मी झालो आहे तुमचा आधार. त्या क्षणी ती स्वतःला थांबवू शकली नाही. तिच्या डोळ्यातून ओघळलेले अश्रू त्याने हलक्या हातानं पुसले. आणि तिच्या आयुष्यात पहिल्यांदा कोणीतरी तिला समजून हात लावला होता. ही सुरुवात होती चुकीच्या पण भावनांनी भरलेल्या नात्याची. आणि अन्वीला कल्पनाही नव्हती की पुढे तिचं आयुष्य कसं उद्ध्वस्त होणार होतं. त्या दिवसानंतर अन्वीचं आयुष्य जणू दोन धरतीवर उभं राहिलं. एक तिचं घर, जिथे तिची जबाबदारी तिच्या खांद्यावर आणि प्रेम कुठेतरी हरवलेलं, आणि दुसरी जग, जिथे आरोह होता, तिचं ऐकणारा, तिला पाहणारा आणि तिला ती ती म्हणून जाणवणारा. तिने स्वतःला वारंवार सांगितलं, हे थांबव अन्वी, तुला माहिते हे चूक आहे. पण विचित्र असं की मनाचं म्हणणं जास्त मोठं होतं. एक संध्याकाळ, ऑफिसच्या टेरेसवर दोघं उभे होते. पावसाने थेंब टपटपत होते. कामाचा शेवटचा तास, हवा थोडी थंड आणि मनातला ताण अप्रत्यक्षपणे ओघळत होता. आरोहने विचारलं, आज का एवढी शांत आहेस? ती खोटी हसली. घरी काही तसं नाही रे, काही नाही, काही नाही असं म्हणणाऱ्या लोकांच्या डोळ्यांत सर्वात जास्त वेदना दिसतात, माहिती आहे?
अन्वी थबकली. त्या वाक्यात तिला एक विचित्र सुरक्षितता जाणवली, जी तिला घरात कधी जाणवलीच नव्हती. आरोह तिच्याकडे थोडा पुढे आला. तुझ्या आयुष्यात इतकं ओझं आहे की तुझा आवाजच हरवला आहे, अन्वी. तिचे डोळे भरले. मी यातून बाहेर पडू शकत नाही आरोह, मला माझं घर सांभाळायचं आहे. मी तुला घर सोडायला सांगितलं नाही का? त्याचा आवाज कापला. फक्त स्वतःसाठी जगायला शिक. या एका वाक्यानं अन्वीचं मन ढवळून निघालं. स्वतःसाठी जगणं ही गोष्ट ती विसरून गेली होती. त्या दिवशी पहिल्यांदा तिने आरोहचा हात हातात घेतला, नकळत. त्याच्या हाताची ऊब तिच्या मनाच्या रिकाम्या कोपऱ्याला स्पर्शून गेली आणि उघड्या जखमा जरा कमी दुखल्या. ही चूक नव्हती आता, ही भावना बनली होती. हळूहळू त्यांचं नातं सीमारेषा ओलांडू लागलं. दुपारी कॅफेत अचानक भेट, सायंकाळी ऑफिसनंतर थोडं चालणं, फोनवर मेसेज, रात्री खिडकीत बसून त्याच्याकडून येणारे "आज दिवस कसा होता?" असे साधे पण अन्वीला जिवंत ठेवणारे प्रश्न. एके दिवशी त्याने अचानक विचारलं, तुझं खरं आयुष्य कोणतं अन्वी, घरातलं की माझ्यासोबतचं? तिने उत्तर दिलं नव्हतं, कारण ती स्वतःलाही ठाऊक नव्हतं. एकदा दोघांनी लंचब्रेकला बाहेर जायचं ठरवलं. एक अगदी छोटंसं, शांत कॅफे. तिथे गेल्यावर हळूवार गाणं वाजत होतं. अन्वीने चहा मागवला, आरोह कॉफी. ते दोघं खिडकीतून रस्ता बघत शांत बसले. आरोहने अचानक तिच्याकडे पाहत विचारलं, तू माझ्यापासून पळतेस का? कारण मी तुला मनातून दूर ठेवू शकत नाही, ती हळू आवाजात म्हणाली. आरोह हसला नाही, त्याचं हृदयही धडधडलं नाही, फक्त त्याचा चेहरा गंभीर झाला. अन्वी, आपण जर या रस्त्यावर गेलो तर परत फिरणं खूप कठीण होईल. ती हळूवार म्हणाली, माहीत आहे, पण दोघांनीही रस्ता बदलला नाही. त्या दिवसानंतर त्यांचं नातं अधिक गहिरं झालं. कुठेही व्यभिचारासारखं काही नव्हतं, पण भावनांचं ओझं दोघांनाही बांधून ठेवलं होतं. अजूनही त्यांनी काही चुकीचं केलं नव्हतं, ना स्पर्श, ना जवळीक. पण त्यांचं मन खूप आधी एकमेकांवर पडलेलं. अन्वी घरी आल्यावर विराज नेहमीसारखा टीव्हीसमोर मोबाईल स्क्रोल करत बसलेला. तिच्याकडे पाहायची सवय जणू गेली होती त्याची. एकदा ती त्याच्याजवळ बसून म्हणाली, आपण एकत्र कुठे बाहेर जाऊया का? खूप दिवस झाले. विराजने स्क्रीनवरून नजर न उचलताच उत्तर दिलं, पुढच्या महिन्यात बघू, आत्ताच खूप काम आहे. अन्वी हसली, हळूच, न दिसणारं ते हसू. त्या रात्री ती बाहेरच्या गच्चीत उभी राहून चंद्राकडे पाहत होती आणि आरोहचा मेसेज आला. झोपलीस का? नाही. का? ती काही सेकंद शांत होती, मग लिहिलं. मन शांत नाही. मी बोलू का? त्याचं वाक्य स्क्रीनवर उजळलं. आणि तिने हो दाबलं. अन्वीचा आवाज कंप पावत होता, पण आरोह तिला शांत करत होता.
तू एकटं नसतेस अन्वी, तू जी भावना जगतीयेस ती मी दररोज पाहतो. त्या रात्री ते तासभर फोनवर बोलत राहिले. दोघांनीही काही चुकीचं बोललं नाही, पण दोघांनी चुकीच्या दिशेने अधिक गुंतले गेले. 2 दिवसांनी एक सकाळ आली, जी अन्वीच्या आयुष्याला उलट करणार होती. अन्वी ऑफिसमध्ये पोहोचली. आरोहचा चेहरा खूप गंभीर, डोळ्यांत काहीतरी तुटलेलं. काय झालं? ती त्याच्या जवळ आली. आरोहच्या हातात एक लिफाफा होता. राजीनाम्याचा. अन्वीच्या छातीत जणू कुणीतरी दगड ठेवला. आरोह, तू जातोयस? त्याचा आवाज थरथरलाच. अन्वी, मला तुझ्यापासून दूर जावं लागेल. तिचं हृदय थांबलं. का? आरोहचे डोळे लाल झाले. मी तुला आवडायला लागलो आहे, खूप, आणि हे योग्य नाही. मला माहितीये मी कुठे उभा आहे, पण मी तुझ्यासाठी चुकीचा माणूस बनू इच्छित नाही. अन्वीने एक क्षण श्वास घेतला. तिचा आवाज फुटला, आरोह, तू मला सोडून जाऊ नकोस, मी पुन्हा एकटी होईन. तो पावलं मागे घेत म्हणाला, अन्वी, आयुष्यात कधी कधी जे हवं असतं ते मिळणं शक्य नसतं आणि जे मिळतं ते स्वीकारणं भाग असतं. तिच्या डोळ्यातून अचानक अश्रू ओघळले. मी तुला मागितलं होतं का? मी काही केलं का? माझी चूक काय? आरोह जवळ आला, अगदी काही इंचांवर, हळू आवाजात म्हणाला, तुझी चूक इतकीच की तू प्रेम शोधतानाच तुझीच हरवलीस. अन्वीचे पाय थरथरले. त्या क्षणी पहिल्यांदा आरोहने तिच्या गालावरून अश्रू पुसले. आणि ती काही न बोलता त्याच्या मिठीत कोसळली. ही ती मिठी होती जी दोघांना हवी होती, पण मिळू नये अशी. ही ती ओढ होती जी रोखणं शक्य नव्हतं आणि हीच ती चूक होती ज्याची किंमत दोघांनाही पुढे भरावी लागणार होती. आरोहच्या मिठीत कोसळल्यावर काही क्षण अन्वीला काहीच जाणवत नव्हतं. ना बरोबर ना चुकीचं, फक्त त्याच्या हातात मिळणारी शांतता. किती वर्षांनी तिला कुणीतरी असा स्पर्श केला होता, भरोसा देणारा, ओढ वाढवणारा. त्या मिठीत त्यांनी काही बोललं नाही, पण न बोललेले शब्द दोघांनाही पूर्णपणे बांधून गेले. जे घडलं ते भावनिक होतं, शारीरिक नाही, पण तरीही चूक तर चूकच होती. आरोह तिला सोडत म्हणाला, अन्वी, आपण हे थांबवलं नाही तर आपल्यापैकी एखादा मोडेल. तिचा आवाज फुटला, मी आधीच मोडले. एक क्षण, तिच्या आयुष्यातील सर्वात धोकादायक क्षण. आरोहचं मन हललं, पण त्याने स्वतःला सावरत म्हटलं, मला जावं लागेल, आजच. आज? तिच्या डोळ्यांत धक्का. तो न बोलता मान हलवतो. हो, मी जितका जास्त राहीन तितकं दोघांसाठी वाईट होईल. त्या क्षणी अन्वीला जग रिकामं झाल्यासारखं वाटलं. आरोह त्या दिवशीच ऑफिस सोडून गेला. अन्वी टेबलावर बसून त्याचा रिकामा केबिन पाहत होती. तिथे आता त्याचा मग नव्हता, त्याचा सुगंध नव्हता, त्याचा हसरा आवाज नव्हता. तिच्या मनात अपराध मुळं पसरत होता. ती घरी आली. विराज जणू काहीच झालं नाही अशा शांतपणे टीव्ही बघत होता. आज उशीर झाला का? त्याने साधा प्रश्न केला. अन्वीने स्वतःला सावरत हसण्याचा प्रयत्न केला. ऑफिसमध्ये थोडा कामाचा प्रेशर होता, पण विराजने काहीही पुढे विचारलं नाही.
त्याला तिला वाचायची सवयच नव्हती. त्या रात्री अन्वी बेडवर पडली, पण झोप तिच्यापासून खूप दूर होती. तिच्या कानात आरोहचा आवाज, त्याचे शब्द, त्याची ऊब अजूनही घुमत होती. तिला जाणवत होतं, ती भावनिक पातळीवर फार आत गेली आहे आणि आता परतणं खूप अवघड आहे. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये सगळं रिकामं जाणवत होतं. एक आठवडा तसाच गेला. प्रत्येक दिवसात एक क्षण तरी असा येई, जेव्हा अन्वीला त्याची आठवण तुटण्यासारखी वेदनादायी वाटे. ती कामात लक्ष देत होती, पण मन त्याच्याकडे. त्यानं जाताना काही वचन दिलं नव्हतं. ना संपर्क ठेवू असं सांगितलं, ना विसरू असं. ती एकटेपणा पुन्हा तिच्यावर चढू लागला. तिला वाटायला लागलं, मी त्या मिठीचं चुकीचं केलं का? मीच सर्व काही बिघडवलं? पण हे प्रश्न तिच्या मनात जितके वाढत होते, तिचं आयुष्य बाहेरून तितकं शांत असं सामान्यपणे चालत होतं. पण आयुष्यातील वादळं अचानक येतात आणि त्या दिवशी आलंच. शुक्रवारची संध्याकाळ. अन्वी घरी आली. विराज हॉलमध्ये उभा होता. चेहरा थंड, डोळ्यात अनोखा गंभीरपणा. अन्वी थक झाली. काय झालं? विराजने शांतपणे मोबाईल तिला हातात दिला. तिच्या शरीरातून रक्तच निघून गेलं. मोबाईलमध्ये तिची आणि आरोहची ऑफिस टेरेसवरील मिठीचा फोटो. अन्वीचा श्वास अडकला. विराज, हे तिचा आवाज कापत होता. विराजचा आवाज खूप शांत, पण आतून तुटलेला. कोण आहे हा? धडधड, भीती, लाज, अपराध, सर्व काही एका क्षणात कोसळलं. अन्वी बोलूही शकत नव्हती. कोण आहे हा अन्वी? विराजने आवाज जरा उंच केला. तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. तो माझा HR होता. HR? हा रसाठी तू अशा प्रकारे रडलीस, मिठीत गेलीस? अन्वी शहारली. तू माझ्यावर विश्वास ठेव, ते तसं नव्हतं. अन्वील, फोटो पाहून काय विश्वास ठेवू? तू मला ही मिठी देतेस का? तू मला असं कधी जवळ घेतलंस? तिच्या डोळ्यांतील अपराध अचानक सत्यासारखा दिसू लागला. विराजने पुढे म्हणलं, कधी वाटलंच नाही की तू अशी वागशील. मी तुझ्यासाठी, घरासाठी संपूर्ण दिवस मेहनत करतो आणि तू दुसऱ्या पुरुषाच्या मिठीत. बस. अन्वीच्या तोंडून अचानक हुंदका निघाला. कृपया मला ऐकून घे. का? ऐकू काय? विराजचा आवाज आता थरथरत होता. कधी जाणवलंच नाही की तुला एवढं काही कमी आहे की तू कुणाकडेही ओढली जाशील. हे वाक्य अन्वीच्या हृदयात हजारो सुरींसारखं घुसलं. ती कोसळली. मी त्याच्यासोबत काहीही केलं नाही, फक्त तो मला समजत होता. विराज हसला, एक कडवट, खोल हसू. हो, समजत होताच ना, म्हणूनच तू त्याच्याकडे ओढलीस. मी चुकीचं केलं, पण काय? तुला माझ्यात काय कमी वाटलं? या प्रश्नाचं उत्तर अन्वीच्या जवळही नव्हतं. ती फक्त रडत होती. विराजने तिचा हात दूर केला. मी तुला माफ करू की नाही हे सांगायला मला वेळ हवा आहे.
तो वळून आपल्या खोलीत गेला. दिवे बंद झाले आणि अन्वी त्या अंधारात बसून राहिली, तिच्या चुकांच्या हजारो प्रतिध्वनींसोबत. तो फोटो प्रेम नव्हतं, पण पुरावा होता आणि आता तिचं आयुष्य बदलणार होतं. त्या रात्री अन्वी बराच वेळ हॉलच्या अंधारात बसून राहिली. विराजने खोलीचा दरवाजा बंद केला होता. घरात भिंती, घड्याळाचा आवाज आणि तिचे हुंदके एवढंच शिल्लक होतं. आरोहच्या मिठीचा तो फोटो संपूर्ण आयुष्य उलथून टाकण्यासाठी पुरेसा होता. सकाळ झाली. विराज नाश्त्याच्या टेबलावर शांत बसला होता. शांत, पण आतून पूर्णपणे तुटलेला. अन्वीने हिंमत करून बोलायला सुरुवात केली. विराज, मी. नाही, आज नको, तो हाताने थांबवत म्हणाला. मला अजूनही तुला कसं बघावं कळत नाही. अन्वीचा श्वास अडखळला. मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता, तो हळू आवाजात म्हणाला. तू काय कमी पडत होतं अन्वी? सांग, मी बदललो असतो. माझ्यात चूक असेल तर मी मान्य केली असती. पण तू दुसऱ्या पुरुषाकडे का? तिच्या छातीत काहीतरी जोरात तुटलं. मी त्याच्याकडे गेलो नाही, मी फक्त. भावनिक नातं सुद्धा तितकंच धोकादायक असतं, अन्वी, तो थंड आवाजात म्हणाला. शरीरापेक्षा मन हरवलं तर त्याचा धक्का जास्त खोल जातो. हे वाक्य अन्वीच्या आत्म्यापर्यंत पोहोचलं. ती काही बोलणार इतक्यात विराज उठला. मला थोडा वेळ हवा आहे. मी काही दिवस आईकडे जातो. विराज, प्लीज. तो तिच्याकडे वळलाच नाही, फक्त सामान घेतलं आणि घराबाहेर पडला. दरवाजा बंद झाल्याचा आवाज अन्वीच्या हृदयात गोळीसारखा आदळला. तिचं घर रिकामं पडलं, तिच्या हातात काहीच नव्हतं, ना आरोह, ना विराज. त्या क्षणी तिला तिची चूक स्पष्ट दिसत होती. आरोहला नाही, स्वतःलाच तिने हरवलं होतं. 2 दिवस गेले, ती ऑफिसलाही जाऊ शकली नाही. डोळे लाल, चेहरा फिका, मन अपराधानं तुटलेलं. तिसऱ्या दिवशी ऑफिसने कॉल केला, अन्वी मॅडम, आज एक मीटिंग आहे, तुम्हाला यायलाच हवं. मनावर दगड ठेवून ती ऑफिसला गेली. सगळे तिला विचित्र नजरेने बघत होते. जणू त्या सगळ्यांना माहिती होतं किंवा तिला तसं वाटत होतं. त्या दिवशी अन्वीची पावलं ऑफिसच्या प्रत्येक जिन्यात भारावलेल्यासारखी वाटत होती. ती केबिनमध्ये शिरली आणि थांबली. तिथे आरोह उभा होता. अन्वी थबकली. तिच्या डोळ्यांनी त्याला पाहून हळूवार उजेड घेतला. पण लगेचच अपराधानं काळवंडला. तो तिला पाहत होता, निशब्द, पण वेदना भरलेल्या नजरेनं. आरोह, तू इथे कसा? तिचा आवाज फुटला. तो एक दीर्घ श्वास घेत म्हणाला. मी तुझ्याबद्दल ऐकलं, तू ठीक नाहीस असं कळलं. ती जवळजवळ ओरडली. माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय आरोह, सर्व काही संपलं. विराज मला सोडून गेला, आपल्या त्या एका मिठीमुळे. आरोहचा चेहरा पांढराफटक झाला. अन्वी, मी तू का आलास परत? तू का गेलास अचानक? तू माझ्या आयुष्यात येऊन मला रिकामं करून गेलास.
तिच्या आवाजात रडणं, राग, वेदना सगळं मिसळलं होतं. आरोह जवळ आला. अन्वी, मी तुझं आयुष्य तोडण्यासाठी कधी आलो नव्हतो. मी तुला दुखवायला नाही आलो. तू जे शोधत होतीस ते मी देऊ शकत नव्हतो. मग तू येऊन माझ्या रिकाम्या जागा भरल्या का? तू मला का ऐकून घेतलंस? का जवळ आलास? ती रडत होती. आरोह जवळपास तुटून गेला. कारण मी तुझ्यावर प्रेम करायला लागलो होतो. हे वाक्य हवेत काही सेकंद लटकून राहिलं. अन्वीची दुनिया काही क्षण थांबली. आरोह पहिल्यांदा सांगत होता त्याचं खरं मन, पण तो पुढे म्हणाला, मी तुझ्या संसारात फूट पाडणारा माणूस नाही बनू शकत, म्हणूनच गेलो. पण गेल्यानं आणखी फुटलं सगळं. अन्वीचा आवाज कापत होता. आरोहने तिच्या डोळ्यांत पाहिलं. माझ्या येण्याने आणि जाण्याने दोन्ही वेळा तुला वेदना दिल्या, म्हणूनच मी म्हणतो हे नातं योग्य नाही, अन्वी. ती बधीर झाली. हा तोच आरोह ज्याच्यासाठी ती तुटत होती? त्याचा आवाज जरा स्थिर झाला. मी तुला प्रेम करतो, पण तू माझी नाही. तुझं घर आहे, तुझा संसार आहे. मी तुझ्या वेदनेचं कारण होऊ शकत नाही. अश्रूंनी धूसर झालेल्या नजरेतून अन्वी त्याच्याकडे पाहत होती. मग माझं काय? माझ्या भावनांचं काय? माझ्या रिकाम्या जागांचं काय? आरोहचे डोळेही पाणावले. मी त्यासाठी नाही आलो. मी फक्त हे सांगायला आलो की तू स्वतःला दोष देऊ नकोस. विराजला सत्य सांग, त्याला समजावं दे. मी इथे आता नसणार. अन्वीचा गळा आवळला. तू परत जातोयस? आरोह हळू आवाजात म्हणाला. हो, आता कायमचं. त्या क्षणी तिच्या आयुष्यातले दोन आधार, विराज आणि आरोह, दोघंही तिला सोडून जात होते. आरोह दरवाजाकडे वळला. अन्वी त्याच्या मागे एक पाऊलही टाकू शकली नाही. ती इतकी तुटली होती की पायात धरायला जमिनीच उरली नव्हती. आरोह निघून गेला, कदाचित कायमचा. अन्वी ऑफिसमधल्या टेबलावर बसून रडत राहिली. आता तिच्या हातात काहीच नव्हतं. घर नव्हतं, आरोह नव्हता, मन नव्हतं. आता उरलं होतं फक्त एक सत्याला सामोरं जाणं. विराज तिची वाट बघतोय का? तो परत येईल का? तो तिला माफ करेल का? की आयुष्याने तिची शिक्षा सुरू केलीये? क्रमशः पुढील भाग हवा आहे तर हो अशी कॉमेंट करा.